नवापूर शहरातील जनता पार्क येथील श्री गजानन महाराज मंदिरात श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या अनेक वर्षापासून श्री गजानन महाराज प्रकट दिन विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. 146व्या प्रकट दिनानिमित्त भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासूनच गर्दी सुरू केली होती. दुपारी 12:30 वाजता होम हवन झाले. या प्रसंगी नवापूरचे आमदार शिरीष कुमार नाईक, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भरत गावित व जिल्हा परिषद महिला व बाल कल्याण समितीच्या सभापती सौ संगीता गावित यांच्या हस्ते महाराजांची आरती करण्यात आली. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी भक्तांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे आयोजन मंदिराचे संस्थापक व सेवानिवृत्त ग्राम विकास अधिकारी संजय खैरनार, सुनंदा खैरनार, कृष्णा खैरनार, आशा खैरनार, अभियंता सचिन खैरनार, डॉक्टर मनीष खैरनार आदींनी केले. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिसरातील गजानन भक्तांनी परिश्रम घेतले. Bureau report, Navapur Express News, Navapur.